नमस्कार मित्रांनो, vivekkusalkar YouTube चॅनलवरती तुमचं हार्दिक स्वागत आहे. आज MPSC combine exam group C च्या ज्या ज्या जागा निघाल्या त्या जागाविषयी आपण बोलणार आहे मित्रांनो. तुम्हाला पण माहित असेल 7 ऑक्टोबर पासून फॉर्म चालू झालेले आहेत आणि 27 ऑक्टोबर ही लास्ट डेट आहे मित्रांनो. तर बघा, आपण बघू शकतो इथे MPSC च्या टोटल ज्या ग्रुप सी च्या कंबाईनच्या जागा आहेत त्या आहेत 938 जागा आहेत. किती येतं? 938. 7 ऑक्टोबर पासून ते 27 ऑक्टोबर ही लास्ट तारीख आहे मित्रांनो. आता खूप जणांनी फॉर्म भरले असतील MPSC चे, पण ज्या मित्रांनी भरले नसतील किंवा जे नवीन आहेत, जे कंबाईन एक्झामसाठी फॉर्म भरणार आहेत त्यांच्यासाठी मी एक चांगला म्हणजे एकदम सोपी ट्रिक सांगणार आहे अभ्यासाची, की ज्या पद्धतीने तुम्ही आता कसं आहे की 7 जानेवारीला एक्झाम होणार आहे मित्रांनो. ही ऑफिशियल माहिती, कारण की आता निवडणुकीमुळे आचारसंहिता जर एकदा लागू झाली, निवडणुकीमुळे पेपर एक्झाम पुढे पण जाऊ शकते, पण त्यांच्या ऑफिशियल वेबसाईटनुसार दिलेले त्यांनी की 7 जानेवारीला एक्झाम होणार आहे. पण त्या पद्धतीने जर बघायला गेलं तर लिपिक टंकलेखक, बरोबर, लिपिक टंकलेखक आता जे शैक्षणिक माहिती आहे की जे शिक्षण लागणार आहे, ज्या म्हणजे कोणते कोणते मुलं फॉर्म भरू शकतात याच्यासाठी मित्रांनो जे पदवीधर जे ग्रॅज्युएशन झालेले आहेत आणि ज्यांचं मराठी 30 आणि इंग्लिश 40 टायपिंग आहे ते मित्र फॉर्म भरू शकतात, बरोबर. आणि दुसरी गोष्ट, जे फायनल इयरला आहेत म्हणजे थर्ड इयरला आहेत, BA ला असो किंवा दुसऱ्या कोणत्याही पदवी BSc असो कोणत्याही, बरोबर, तर ते पण फॉर्म भरू शकतात जे थर्ड इयरला आहेत, ज्यांना KT वगैरे काही नाही. बघा, मी अजून एकदा तुम्हाला सांगतो, तुम्हाला AT KT वगैरे काही नाहीये, जे फायनल इयरला आहेत ते फॉर्म भरू शकतात. पण सर्वात महत्वाचं मेन म्हणजे टायपिंग सर्टिफिकेट मराठी 30 आणि इंग्लिश 40 लागणार आहे, तर हे टायपिंग सर्टिफिकेट तुमच्याकडे पाहिजेत. आणि दुसरी गोष्ट, टोटल आहेत 852 जागा. आता मागं मुख्यमंत्र्यांची जी आता पत्रकार परिषद पण झाली होती आणि त्यांनी एका कार्यक्रमात सांगितलं होतं, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सरळ सरळ सांगितलं आहे की MPSC मध्ये ज्या प्रकारे विलंब होतो रिझल्ट लावण्यासाठी, आतापर्यंत 2023 चे जे रिझल्ट आहेत ते काही लागलेत, काही लागले नियुक्तीपत्र देण्याचे बाकी आहेत, पण आता 2026 मध्ये किंवा 2026 पासून असा कोणत्याही प्रकारे MPSC विलंब करणार नाही किंवा उशीर करणार नाही, या प्रकारे त्यांनी सरळ सरळ सांगितलेले मित्रांनो. पण पगार जर बघायला जर गेलं तर पगार पण कमी नाहीये याला, 25,000 पासून तर 63,000 पर्यंत पगार आहे. हा बेसिक पगार आहे मित्रांनो, बरोबर. या बेसिक पगारानुसार त्यांनी सरळ सरळ त्यांनी सांगितलेलं आहे. याच प्रकारे विविध असे पगार जे आहेत सरळ सरळ त्यांनी सांगितलेले मित्रांनो. पण जर आपण जर बघायला गेलं तर कोणत्याही याच्यामध्ये कोणत्याही फील्डमध्ये पगाराकडे लक्ष न देता फक्त तुम्ही पदाकडे जर टार्गेट केलं तर खूपच चांगलं आहे, कारण की खूप मित्र पगाराकडे लक्ष देतात. पण मी तुम्हाला अजून एक सांगतो, पोलीस भरती जे मित्र पोलीस भरतीची तयारी करतायत त्यांच्यासाठी ही सुवर्ण एक संधी आहे. म्हणून एक म्हण आहे की भूक नसली तरी शिदोरी असली पाहिजे. सांगण्याचा अर्थ कसा आहे, तुम्ही पोलीस भरतीची तयारी करताय, बरोबर, पोलीस भरतीची तयारी करताना आता तुमचा सगळा जो बेसिक अभ्यास आहे जो सगळा कंप्लीट झालेला आहे. मेन म्हणजे जर बघायला जर गेलं तर एक पोलीस भरतीचा विद्यार्थी हा MPSC लेवलनच अभ्यास करतो, पण हे कोणाला दिसत नाही, कारण रात्रंदिवस जो मुलगा अभ्यास करतो आणि जो मुलगा ग्राउंड करतो तो जर बघायला गेला तर PSI ची एक्झाम पण पास होऊ शकतो.
फक्त मी एकमेव असा शिक्षक असेल की सरळ सरळ सांगतोय की पोलीस भरतीचा मुलगा काहीही करू शकतो त्याने जर मनात आणलं तर. त्याचं कारण काय आहे मित्रांनो की त्यांचा पूर्ण अभ्यास झालेला असतो. पण काय काय मित्रांचा जर अभ्यास झालेला नसेल, कारण की आता 2 महिन्यानंतर एक्झाम आहे, जर अभ्यास झालेला नसेल तर तुम्हाला कोणते पुस्तकं वाचायचे आणि कशा प्रकारे अभ्यास करायचा या व्हिडिओमध्ये मी ती पण सांगणार आहे माहिती, बरोबर. तर बघा 25,000 ते 63,000 पर्यंत बेसिक पगार आहे, बरोबर. 25,000 पासून तर 63,000 पर्यंत, लास्ट लास्ट 63,000 पर्यंत पगार वाढू शकतो. पण याच्यामध्ये भत्ता, ट्रॅव्हलिंग वगैरे सगळ्या सगळ्या गोष्टी मिसळून म्हणजे आपला पगार 25,000च्या पुढे असतो, म्हणजे 35, 40, 45 पर्यंत पगार जातो. फक्त त्यांनी जे बेसिक दिलेलं आहे 25,000 पासून 63,000 पर्यंत पगार, बरोबर. तर याच्यासाठी ग्रॅज्युएशन असणं गरजेचं आहे, मराठी टायपिंग 30 असणं गरजेचं आहे आणि इंग्लिश टायपिंग 40 असणं गरजेचं आहे मित्रांनो. जर नसेल तर त्याच्यासाठी पण एक्झाम झाल्यानंतर जर तुम्ही मेन्स क्वालिफाय होता, बरोबर, मेन्स क्वालिफाय झाल्यानंतर तुम्हाला 2 वर्षाच्या सर्टिफिकेट काढणं गरजेचं आहे. MPSC असो टायपिंगचे सर्टिफिकेट हे 2 वर्षाच्या आत तुम्हाला काढणं गरजेचं आहे. आता दुसरी गोष्ट, कर सहाय्यक पदासाठी, कर सहाय्यक पदाच्या किती जागा आहेत? कर सहाय्यक पदाच्या आहेत 73 जागा. त्याच्यासाठी पण पगार, सगळे पगार टोटल 25च्याच पुढे आहेत. बेसिक सांगतोय मी तुम्हाला, फक्त बेसिक सांगतोय की सगळे पगार 25च्या पुढे आहेत. भत्ता, ट्रॅव्हलिंग खर्च याच्या सगळ्या गोष्टी जर पकडल्या तुम्ही तर सगळ्या गोष्टी या 40च्या पुढे जातात मित्रांनो, बरोबर. तर त्या पद्धतीने आता कसं आहे, कर सहाय्यक, कर सहाय्यकसाठी कसं लागणार आहे बघा, याच्यासाठी पण ग्रॅज्युएशन लागणार आहे, मराठी टायपिंग 30 लागणार आहे आणि इंग्लिश टायपिंग लागणार आहे 40, बरोबर. सेम दोन्ही सेम दिलेलं आहे. पण याच्यासाठी पण तुम्हाला सांगतो, जर एखादा विद्यार्थी जर फायनल इयरला असेल, एखादा विद्यार्थी जर फायनल इयरला असेल तर तो ते फॉर्म भरू शकतो, त्याच्यामध्ये काही प्रॉब्लेम नाही, तो फॉर्म भरू शकतो. आणि दुसरी गोष्ट, तुम्ही कोणत्याही फील्डमधून जर पदवीधर असाल तर हा फॉर्म तुम्ही भरू शकता मित्रांनो. याच्यामध्ये पण पगार बघा 25,000 ते 81,000 पर्यंत पगार आहे, बरोबर. लास्ट लास्ट 81,000 म्हणजे हा पण पगार 40,000च्या पुढेच आहे तुम्हाला. फक्त मी तुम्हाला बेसिक सांगतोय, आता पण मी तुम्हाला अजून अजून सांगतोय की फक्त हा तुम्हाला मी बेसिक पगार सांगतोय. 25,000 पासून ते 81,000 पर्यंत पगार आहे आणि टोटल पद आहेत 73. आता तुम्ही सगळ्यात मोठी गोष्ट, असं काही काही मित्रांना असा प्रश्न पडेल की बाबा सर पगारच का सांगतायत? पगार याच्यासाठी सांगतोय की पैशाशिवाय जग पण कोणी कोणाला विचारत नाही, बरोबर. आणि दुसरी गोष्ट, हे मेन म्हणजे जे पोलीस भरतीची तयारी करणारे विद्यार्थी आहेत ते पण MPSC ची परीक्षा पास होऊ शकतात. फक्त तुमच्या मनातली ती एक गोष्ट काढून टाका, कोणती? MPSC. ही MPSC म्हणजे काही मुलांना हा मनात न्यूनगंड आहे की बाबा MPSC म्हणजे खूप मोठी परीक्षा आहे, खूप मोठा अभ्यास असतो, खूप मोठ्या अशा गोष्टी असतात, त्याच्यामध्ये घुसायची काही गरज नाही. मी म्हणतो तुम्ही पोलीस भरती तयारी करताय करा, काही हरकत नाहीये, पण MPSC ची तयारी जर तुम्ही फक्त MPSC चा फॉर्म भरा, सेम अभ्यास तोच असतो, फक्त काही प्रश्न वर खाली असतात, फक्त काही थोडं अवघड लेवलचे असतात, 2-4 प्रश्न जर तुम्हाला येत नसतील सोडू नका, कारण की निगेटिव्ह मार्किंग असते. पण मेन म्हणजे GK, प्रिलियमला GK असतो, मेन्सला अजून तुम्हाला 3-4 महिने भेटतात. जर त्या 3-4 महिन्यात तुमचा अभ्यास कव्हर होतो म्हटल्यावर अजून काय पाहिजे तुम्हाला. जर बघायला गेलं तर मागच्या वेळेस 2023 ची जी परीक्षा आहे मित्रांनो, बराबर, मागच्या वेळेस 2023 ची जी परीक्षा आहे 2023, बराबर, 2023च्या परीक्षेला टोटल मिनिमम 45% मुलं जे पोलीस भरतीची तयारी करणार आहेत ते पास झालेले आहेत 2023 ला. जर तुम्ही रिझल्ट बघितला 2023 ला जे पोलीस भरती तयारी करणार आहेत ते मुलं पास झालेले आहेत. आणि जे MPSC ची तयारी करतायत, बरोबर, त्यांच्यात प्रॉब्लेम काहीच नाही, प्रॉब्लेम फक्त एवढंच आहे की MPSC ची तयारी करणारे मुलं आणि पोलीस भरती तयारी करणारे मुलं. आता पोलीस भरती तयारी कसं आहे की त्यांना काय वाटतं की बाबा चला पटकन हे आपलं होऊन जाईल पोलीस भरती ग्राउंड, पण MPSC करणारे मुलं पोलीस भरतीत कधी उतरत नाही. त्याचं कारण काय की ग्राउंड तर ते करणारच नाहीत. कारण का ग्राउंड बिलकुलच करणार नाही, त्याचं कारण काय की ग्राउंड का करतील की बाबा नाही, ग्राउंड आणि ग्राउंड झाल्यानंतर ते फिजिकल, बराबर. सर्वात प्रथम पोलीस भरतीमध्ये सगळ्यात मोठी आणि चांगली गोष्ट मेन म्हणजे कसं आहे, पहिले तुम्ही ग्राउंड क्लिअर करा, त्याच्यानंतर तुमचा एक्झाम होणार, बराबर. पण MPSC मध्ये कसं आहे की फक्त एक्झाम द्या आणि टायपिंग टेस्ट द्या, संपलं, बरोबर. तर सांगण्याचा अर्थ फक्त एवढंच आहे की MPSC करणारे विद्यार्थी पण पोलीस भरतीमध्ये उतरतायत, असं नाही की नाही उतरत, म्हणून आता पण मुलं उतरतायत MPSC करणारे पण. पण मी पोलीस भरती जे विद्यार्थी तयारी करतायत मी त्यांच्यासाठी सरळ सरळ सांगतोय की तुमच्याजवळ सुवर्ण संधी मित्रांनो, फक्त MPSC हा न्यूनगंड फक्त मनातून तुम्ही काढून टाका. फक्त जे तुम्हाला तुम्ही जो तुमचा अभ्यास झालेला आहे या 2-3 वर्षात तुम्ही जो अभ्यास केलेला आहे, जे मित्र 1-1 1.5-1.5 मार्काने कटलेले आहेत त्या मित्रांना सुवर्ण संधी, बरोबर. आणि सगळ्यात मेन म्हणजे कसं आहे, आता बघा कर सहाय्यक पदासाठी 73 जागा आहेत, याच्यातली तुमची एक पोस्ट फिक्स आहे हे धरा मनामध्ये. आणि लिपिक टंकलेखक याच्या 852 जागा आहेत, खूप चांगल्या जागा आहेत मित्रांनो, याची पण एक पोस्ट तुमची फिक्स आहे हे धरा. टायपिंगचे सर्टिफिकेट तुम्ही जेव्हा सिलेक्शन होता 2 वर्षानंतर तुम्हाला 2 वर्षाच्या आत, सॉरी 2 वर्षाच्या आतमध्ये तुम्हाला ते सबमिट करावं लागणार. नाही सबमिट केलं तर नोकरीतून तुम्हाला अपात्र करण्यात येईल. मेन म्हणजे बघा आता तांत्रिक सहाय्यक, बरोबर, तांत्रिक सहाय्यक या पदासाठी फक्त ग्रॅज्युएशन असणं गरजेचं आहे, बरोबर, ग्रॅज्युएशन असणं गरजेचं आहे तांत्रिक सहाय्यक या पदासाठी. त्याला पण पगार चांगला आहे, 29,000 पासून तर 92,000 पर्यंत पगार आहे.
साधा सुद्धा पगार नाहीये, 1 लाखाच्या पुढेच गेला, म्हणजे 29,000 म्हणजे 45,000च्या पुढंच. हा बेसिक सांगितला मी 29,000, सातवं वेतन वगैरे आयोग लागू आहे, त्याच्यामुळे कसं आहे की बेसिक मी तुम्हाला सांगितलं 29,000 त्यांनी ऑफिशियल मध्ये दिलेला आहे. पण सांगण्याचा अर्थ की हा 45,000च्या पुढे पगार गेलेला, एक 45 म्हणजे 29 पासून तर 92 म्हणजे 1 लाखाच्या पुढेच गेला पगार, बरोबर. आता उद्योग निरीक्षक टोटल जागा किती येतं, 9 जागा आहेत. पगार किती आहे बघा, स्टार्टिंगलाच पगार 35,000 आहे, ते 35,000 पासून ते 1,12,000 पर्यंत आहे. किती, 1 लाख. जर इथे 35,000 असेल तर सगळे ट्रॅव्हलिंग वगैरे सगळ्या गोष्टी पकडून, सातवं वेतन पकडून हे पगार जाणार आपल्याला मेन म्हणजे 50च्या पुढे. सरळ सरळ सांगतो, फक्त पगार याच्यासाठी सांगतो, जर 1 रुपयाची वस्तू जरी तुम्ही कोणाला मागितली तर 1 रुपया उधार कोणी देत नाही. आणि दुसरी गोष्ट, जे तुमच्याजवळ शिक्षण आहे त्या शिक्षणाचा फायदा करून घेण्याचा ही सगळ्यात मोठी सुवर्ण संधी आहे. तुम्ही पोलीस भरतीची तयारी करताय, करा, काही हरकत नाहीये. पण मी एक सांगतो तुम्हाला, एक भाऊ म्हणून एक विनंती करतो की पोलीस भरतीची तयारी करताना तुम्ही जर हा पेपर MPSC Group C चा जर पेपर तुम्ही भरला कंबाईनचा, बरोबर, या एवढ्या पदातून एक तरी पदामध्ये तुमचं सिलेक्शन होणार आहे मित्रांनो, बरोबर. एवढ्या पदामधून एक तरी, या 4 पदातून एका तरी पदाला तुम्हाला मेन म्हणजे सिलेक्शन होणार म्हणजे होणारच आहे. सांगण्याचा अर्थ कारण तुमचा अभ्यास ऑलरेडी झालेला आहे. एवढ्या रात्रंदिवस तुम्ही पोलीस भरतीचा जो अभ्यास केलेला आहे तो अभ्यास कुठेतरी कोणत्या तरी पदासाठी आपल्याला कामी येतोय. आपण तो पेपर म्हणजे भरला पाहिजे फॉर्म. आणि मेन म्हणजे कसं आहे, फॉर्म सरळ सरळ एकच आहे की फॉर्म तुम्ही भरा, एक्झाम द्या, काही प्रॉब्लेम. फक्त तुमच्या मनात जो न्यूनगंड आहे की बाबा MPSC paper अवघड असतो, पेपर कळणार नाही, काही नाही, फक्त तुम्हाला डायरेक्ट सरळ सरळ सांगतो. तर बघा मित्रांनो, जे दिलेले आहेत असे टोटल आहेत 4 पद, बरोबर. आता उद्योग निरीक्षकसाठी 9 जागा आहेत, पगार पण त्याला कमी नाहीये, 35,112 पगार आहे, सॉरी 35,000 1,12,000 रुपये पगार आहे त्याला. आणि दुसरी गोष्ट, त्यासाठी डिग्री लागणार आहे सिव्हिल इंजिनिअरिंग किंवा BSc science ज्यांचं झालेलं आहे, डिग्री ज्यांच्याकडे आहे ते पण फॉर्म भरू शकतात. पण माझं तुम्हाला एक कळकळीची विनंती आहे की तुम्ही जे अभ्यास करताय, बरोबर, पोलीस भरतीचा असो, कोणत्याही सरळ सेवा पदाचा भरतीचा अभ्यास असो, फक्त एकाग्रतेने तो अभ्यास करा. आणि जर तुम्हाला कोणते विषय समजत नसतील किंवा कोणत्या विषयामध्ये अडचण असेल, बरोबर, ते त्या विषयाच्या विषयी मला कमेंटमध्ये तर नक्कीच तुम्ही मेसेज करा, किंवा आपल्या चॅनलवरती सर्व व्हिडिओ आपण टाकलेले आहेत मित्रांनो, की तुम्हाला फ्रीमध्ये सर्व लेक्चर बघायला आणि शिकायला भेटतील. तर सगळ्यात मोठी गोष्ट, तुमची अडचण कुठं होते मेन माहिती आहे का, की आता ह्या ज्या पद आहेत, बरोबर, लिपिक, टंकलेखक, कर सहाय्यक, तांत्रिक सहाय्यक, उद्योग निरीक्षक हे जे पद आहेत टोटल आहेत 938, आहे का नाही? 938 पद आहेत. फक्त प्रॉब्लेम मुलांना कुठं व्हायला लागला माहितीये का? जे नवीन मुलं आहेत, मी नवीन मुलांसाठी अजून एकदा तुम्हाला सांगतोय, मी नवीन मुलांसाठी सांगतोय आता. आणि जे मुलं पोलीस भरतीची पहिल्यापासून तयारी करतात, ज्यांचा पूर्णपणे अभ्यास आहे, त्यांच्याविषयी मी अगोदर आता बोललोय, बरोबर. पण आता नवीन मुलं जे मेन म्हणजे हा फॉर्म फिलअप करणार आहेत, हा फॉर्म भरणार आहेत, त्यांच्यासाठी आता मी अभ्यासाची एक स्ट्रॅटेजी सांगतो तुम्हाला, बरोबर, की तुम्हाला कशा प्रकारे अभ्यास करायचा आहे. तर तुम्हाला एकदम परफेक्ट बुक सांगतो की कसं काय करायचं काय नाही, सगळ्या गोष्टी तुम्हाला सांगतो मित्रांनो, की परफेक्ट तुमचा अभ्यास कव्हर होईल. जर तुम्ही बघायला गेलं तर जर MPSCच्या गट क च्या ज्या ज्या जागा आहेत तर त्याच्यासाठी कसं तुम्हाला स्टेट बोर्डचे मेन म्हणजे सगळे पुस्तकं तुम्हाला वाचावं लागतात, बरोबर. आणि क्लासेस वगैरे या सगळ्या गोष्टी मेन म्हणजे त्याच्यामध्ये सगळ्या इन्व्हॉल्व होतात सगळ्या गोष्टी, क्लासेस लावणे किंवा स्टेट बोर्डच्या सगळ्या पुस्तकाचं तुमचं रिव्हिजन असणे, अभ्यास असणे, सगळ्या गोष्टी मेन म्हणजे स्टेट बोर्डच्या पुस्तकामधूनच खूप हे बेसिक पाया मेन म्हणजे कोणते येतं की स्टेट बोर्डचे पुस्तकं वाचणे, बरोबर. स्टेट बोर्डचे सर्वात पहिला पाया आपला स्टेट बोर्डचे पुस्तकं वाचणे. दुसरा पाया आपला मेन म्हणजे गणित बुद्धिमत्ता, मेन म्हणजे गणित बुद्धिमत्ता, मराठी व्याकरण याचे पण कोणते पुस्तकं. आता मराठी व्याकरण जर तुम्हाला मी बोललो की बाळासाहेब शिंदेचं सगळे तुम्ही घेता, बरोबर. आता कसं आहे MPSC साठी खूप म्हणजे खूप पुस्तकं आहेत बघायला जर गेलं तर. गणित सतीश होसे सरांचं हे पोलीस भरतीचे जे मुलं यूज करतात, सतीश होसे सरांचं पण आहे, पंढरीनाथ राणे यांचं पण आहे, वेगवेगळे पुस्तक आहेत. फक्त चॉईस करणं तुम्हाला ज्याच्यातून सोपं वाटतं तुम्ही ते पुस्तक घ्या. आता बुद्धिमत्ता पंढरीनाथ राणेंचं पण आहे आणि सतीश होसे सरांचं पण आहे, तर तुमच्या चॉईसनुसार आहे की तुम्हाला कोणतं पुस्तक रेफर करायचं, म्हणजे कोणतं पुस्तक तुम्हाला वाचायचं आहे आणि कसं. आता मी सगळ्यात फक्त तुम्हाला एक साधी ट्रिक सांगतो की आता आपल्याला ही जी परीक्षा आहे MPSC ची, आता ही जानेवारीमध्ये होणार आहे मित्रांनो, बरोबर. ही कधी होणार आहे? जानेवारीमध्ये, जानेवारीमध्ये होणार आहे ही परीक्षा, आहे का नाही. तर त्याच्यासाठी आता काय करायचं, 7 ऑक्टोबरला, सॉरी 7 जानेवारीला ही परीक्षा आहे. किती? 7 जानेवारीला ही परीक्षा आहे. तर आता आपल्या जो फक्त 2 महिने बाकी आहेत. आता 2 महिन्यात खूप मुलं असे आहेत की त्यांचा अभ्यास म्हणजे शक्यच नाहीये. जर तुम्ही खूप सारे ढिगाराभर पुस्तकं घेतले आणि तुम्ही जर सांगितलं की सर आम्हाला 1 पासून ते 10 पर्यंत या सगळ्या पुस्तकाचा अभ्यास करणं आहे, तर होणार आहे का? नाही होणार. त्याचं कारण काय आहे की अभ्यास शक्यच नाही मित्रांनो. फक्त साधं सिंपल मी तुम्हाला सांगतो, कारण की जर तुम्ही कोणतंही पुस्तक घेतलं, फक्त तुम्हाला एक भाऊ म्हणून एक विनंती करतो, ती विनंती म्हणजे अशी की मार्केटच्या भूलथापापासून तुम्ही दूर राहा. मार्केटमध्ये डायरेक्ट तुम्ही जर कोणत्याही पुस्तक बुक स्टॉलवर गेले, फक्त तुम्ही त्यांना म्हणा की बाबा आम्हाला आता गट गट क ची परीक्षा आहे, त्याची परीक्षा द्यायची, तर आता कसे 2 महिन्यावर परीक्षा राहिलेली आहे, आम्हाला एक चांगलं पुस्तक सुचवा तुम्ही. त्यांच्याकडे असे भरभक्कम पुस्तकं पडलेले असतात, एवढे पुस्तकं असतात त्यांच्याकडं, तर त्याच्यामधून ते एवढा मोठा ठोकळा काढून देणार तुम्हाला, हे पुस्तक वाचा डायरेक्ट. आणि त्या पुस्तकावर टायटल पण असं दिलेलं असतं की MPSCचं कोणतंही पद असो, फक्त एवढं पुस्तक तुम्ही वाचा आणि हमखास परीक्षेमध्ये यश मिळवा. म्हणून या भूलतापापासून लांब राहा तुम्ही मित्रांनो. तर एक साधं सिंपल सांगतो, कारण की जी प्रीलियम परीक्षा आहे त्याच्यामध्ये GK बराबर जनरल नॉलेज जास्त प्रश्न उतरतात आणि बेसिक जे काय थोडेफार म्हणजे जे जे मॅथचे प्रश्न असो कोणते पण थोडेफार, जास्त नाही, पण 25-25चा पॅटर्न असतो. पण तुम्हाला एक साधं सोपं टिप सांगतो, तुम्ही तात्याचा एक ठोकळा घेऊन टाका, बराबर. जे नवीन विद्यार्थी त्यांच्यासाठी सांगतोय मी. तात्याचा तुम्ही जर ठोकळा घेतला, बराबर, एक तात्याचा ठोकळा घ्या, तात्याचा जर तुम्ही ठोकळा घेतला, तात्याचा ठोकळा जर घेतला तुम्ही, तर तुमचा याच्यामध्ये मिनिमम 70% अभ्यास कव्हर होण्याची दाट शक्यता आहे. फक्त मी कोणाला सांगत आहे, जे मुलं नवीन फॉर्म फिलअप करत आहेत, नवीन फॉर्म भरत आहेत त्यांच्यासाठी, कारण की त्यांच्याकडे आता फक्त 2च महिने आहेत, बराबर, 2च महिने त्यांच्याकडे. या 2 महिन्यामध्ये तात्याचा ठोकळा तुम्ही जर पूर्ण कव्हर केला, रात्रंदिवस पूर्ण जर बुक कव्हर जर केलं, तर तुमचा मेन म्हणजे सगळा पेपर कव्हर होण्याची दाट शक्यता आहे मित्रांनो. आता सगळ्यात मोठी अजून दुसरी गोष्ट कोणती आहे की टायपिंग, बरोबर. आता तुम्ही जर प्रीलियम जर ओके क्लिअर केली, प्रीलियम जर क्लिअर केली तर मेन्ससाठी तुम्हाला प्रीलियम जर तुम्ही क्लिअर केली, सेकंडला जी मेन्स होणार आहे, बरोबर, मेन एक्झामसाठी तुम्हाला काय करावं लागेल, मेन एक्झामसाठी तुमच्याकडे असतात टोटल 4 महिने, 4 महिने तुमच्याकडे असतात मित्रांनो. या 4 महिन्यामध्ये तुम्ही तुमचा अभ्यास कव्हर करू शकता. तर त्याची आपण बुक लिस्ट, पूर्ण टोटल लिस्ट मी बुक लिस्ट आपल्या चॅनलवर टाकणार आहे. पण जर प्रीलियमसाठी जर तुम्हाला बुक लिस्ट हवी असेल तर आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये मी बुक लिस्ट पण टाकणार आहे. पण ती जर तुम्हाला कव्हर होत असेल, तुमच्याजवळ तेवढा वेळ असेल 2 महिन्यासाठी जर रात्रंदिवस एक करायचा असेल तर ती बुक लिस्ट तुम्ही सगळे पुस्तकं ते वाचा, बराबर. स्टेट बोर्डचे जे मेन मेन पुस्तक आहेत ते पण मी टाकणार आहे आणि जे प्रीलियमला जे एक्झामला तुम्हाला कव्हर अप क्वेश्चन असतील ते पण मी टाकणार आहे डिस्क्रिप्शनमध्ये. पण सगळ्यात मेन महत्त्वाचा असं एकच सांगतो की तात्याचा ठोकळा वाचा आणि प्रीलियम पास होऊ शकता. म्हणजे पास म्हणजे तुम्हाला जे प्रश्न येत नसतील, कारण निगेटिव्ह मार्किंग असते मित्रांनो, जे प्रश्न येत नसतील ते सोडवू नका, काही गरज नाही. नाहीतर एखाद्याच्या मनात असतंय की बाबा मी 100 पैकी 100 प्रश्न सोडवले, आता मी पास होणार. काय होणार? पास होणार. होणार नाही.
पास होणार नाही. कारण कसं आहे माहिती आहे का, नवीन मुलांना, मी नवीन मुलांसाठी सांगतोय, अजून एकदा हजार वेळा तोच प्रश्न मी नेहमी नेहमी सांगतोय तुम्हाला की बाबा नवीन मुलांसाठी सांगतोय मी की जे मुलं आत्ता फॉर्म, मी जे पोलीस भरती तयारी करतात, ज्यांचा अभ्यास झालेला आहे त्यांच्यासाठी पहिले अगोदर याच व्हिडिओमध्ये मी सांगितलेलं आहे. पण आता नवीन मुलांसाठी एकच सांगतोय की तुम्ही तात्याचा ठोकळा रात्रंदिवस करा, एक करा आणि तात्याचा ठोकळा वाचा, बरोबर. पण जर तुमच्याकडे अजून वेळ असेल तर मी आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये टोटल पुस्तकाची लिंक, सर्व पुस्तकाची लिस्ट टाकतोय आणि स्टेट बोर्डचे जे पुस्तक लागणार आहे तुम्हाला ते त्याची पण लिस्ट टाकतोय आणि जे जे मेन मेन टॉपिक आहेत IMP मी ते पण टॉपिक टाकतोय. माझ्याकडून जेवढं होतं मेन मित्रांनो मी तुमच्यासाठी तेवढं करण्याचा प्रयत्न करतोय. फक्त तुम्हाला सांगतोय माझी एकच इच्छा आहे की तुम्ही रात्रंदिवस एक करा, आई वडिलांचे स्वप्न पूर्ण होतील, फक्त एवढा अभ्यास करा मित्रांनो तुम्ही, कारण की वेळ नाहीये. एकदा जर वेळ निघून गेली तर तुम्ही काहीच करू शकणार नाहीयेत. जर तुम्हाला हा व्हिडिओ जर मित्रांनो आवडला असेल तर मित्रांपर्यंत जास्तीत जास्त शेअर तर नक्कीच करा आणि चॅनलला तुम्ही जर चॅनलवरती व्हिडिओ नवीन बघत असाल तर व्हिडिओला नक्कीच चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला नक्कीच लाईक करा आणि जास्तीत जास्त सबस्क्राईब करण्याचा प्रयत्न करा किंवा तुमच्या मित्रांपर्यंत चॅनल शेअर करण्याचा प्रयत्न करा मित्रांनो. Thank you.